मिरजेतील प्रभाग क्रमांक 5 मधील बोलवाड रस्त्यावरील वाढीव ड्रेनेज कामाची माजी मंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मिरजेतील बोलवाड रस्त्यावर मोठ्या संख्येने रहिवासी वस्ती वाढली आहे. सदरचा भाग हा गुंठेवारीतून नव्याने विकसित झाला आहे. त्यामुळे या ठिकाणी ड्रेनेजची सुविधा उपलब्ध नव्हती. या भागातील माजी नगरसेवक संजय बापू मेंढे आणि माजी नगरसेवक करण जामदार यांनी माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे निधीची मागणी केली होती. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी पहिल्या टप्प्यात 1.25 कोटींचा निधी मंजूर केला होता. त्यातून आतील भागातील ड्रेनेज काम पूर्ण झाले होते. मात्र राहिलेल्या कामासाठी दुसऱ्या टप्प्यात 1.25 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याच्या कामाचे उद्घाटन शुक्रवारी नागरिक आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या 2 वर्षात माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी या भागासाठी मोठा निधी देऊन विकास कामे केल्यामुळे नागरिकांनी माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा सत्कार केला. यावेळी माजी नगरसेवक संजय मेंढे, गणेश माळी, करण जामदार, बबिता मेंढे, संभाजी मेंढे, राज कबाडे, रविकांत अटक, रमेश मेंढे, सुनील मंडले, महेश धयारे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन राज कबाडे यांनी केले.
नंबर 5 मधील गौरीशंकर पार्क ते हनुमान कॉलनीपर्यंत, हनुमान नगरपर्यंतच्या ड्रेनेजच्या कामाचा शुभारंभ, त्याच पद्धतीनं ड्रेनेज पूर्ण झाल्यानंतर त्यावरती रस्त्याच्या कामाचा सुद्धा शुभारंभ या ठिकाणी आपले मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आज उद्घाटन संपन्न. सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन समारंभ या ठिकाणी आज झालेला आहे. खऱ्या अर्थानं या बोलवाड रस्त्यासाठी माननीय आमदार साहेबांनी मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्या मिरज ओढ्यापासून म्हणजे गाडवे पेट्रोल पंपापासून ते गौरीशंकर पार्कपर्यंतचा रस्ता जवळजवळ 60 लाख रुपयाचा रस्ता या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर हनुमान नगरचा सुद्धा मेन रोड या ठिकाणी 10 लाख रुपयाचा केलेला आहे. आता ज्या ठिकाणी ओढ्याच्या पदरातला जे काही ओढा आल्यानंतर दोन्ही बाजूला गाडवे कॉलनीला आणि अभिनंदन कॉलनीच्या दोन्ही बाजूला जे काय नाला आल्या ओढा आल्यानंतर खच्चीकरण झालेलं होतं, जो काय रस्ता वाहून गेलेला होता, तर त्यासाठी आम्ही पाठपुरावा भाऊंच्याकडे केलेला होता, पाटबंधारे खात्याकडे पण पाठपुरावा केला होता. माननीय भाऊनी त्या ठिकाणी मागच्या वेळेला मंत्री असताना त्या ठिकाणी दोन्ही बाजूला जवळजवळ 90-90 लाखाचा निधी देऊन त्या ठिकाणी रिटर्निंग वॉलचं कामसुद्धा या ठिकाणी मंजूर करून घेतलेलं आहे. त्याचं टेंडरसुद्धा झालेलं आहे. येत्या आठवड्यात 2 आठवड्यात त्याचंसुद्धा या ठिकाणी उद्घाटन होईल. त्याचबरोबर ज्यावेळेला आमदार भाऊ असताना आमच्याकडे ज्यावेळेला आम्ही चारही नगरसेवकांना त्यांनी 1-1 कोटी रुपयाचा निधी, भले आम्ही काँग्रेस भाजपचे नगरसेवक असलो तरीसुद्धा या ठिकाणी पक्षभेद न मानता माननीय भाऊनी 1-1 कोटी रुपयाचा निधी आम्हा चौघांना नगरसेवकांना दिला होता. त्यामधले सुद्धा बरीचशी कामं आपण या बोलवाड रस्त्याची त्या ठिकाणी घेतलेली आहेत. मी सर्व बोलवाड रस्त्याच्या नागरिकांच्या वतीनं माजी मंत्री माननीय आणि आमचे आमदार, सर्वांचे लाडके आमदार माननीय भाऊंचं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. अशाच पद्धतीचा इथून पुढं सुद्धा निधी आम्हाला या ठिकाणी वार्ड क्रमांक 5 साठी द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.